आज आपण गायत्री पद्म रांगोळी काढूया. अतिशय सोपी पद्धत आहे, दिसताना ही पण रांगोळी खूप कठीण वाटते. असं स्वस्तिक काढून घ्यायचं किंवा मग 3 ते 3 रांगोळी, 3 ते 3 थेंबसुद्धा टाकू शकता तुम्ही किंवा स्वस्तिकसुद्धा काढू शकता. त्यानंतर परत त्याला पण 3 ते 3 थेंब जर टाकले ते तर थोडं हे जे लाईन आहे ह्या मागे पुढे होऊ शकतात, हे अगदी परफेक्ट होतं. तर अगोदर या पद्धतीने काढून घ्यायचं. या लाईनीच्या समोर 5 थेंब, या लाईनीच्या समोर 5 थेंब, प्रत्येक लाईनीच्या समोर 5-5 थेंब काढायचे सारख्या अंतरावर. आता हे 5 थेंब आणि हा पण एक थेंबच धरला जाईल, तर असे हे 6 थेंब होऊन जातात. तर या पण लाईनमध्ये लाईनच्या समोर तसेच काढायचे. आता सर्व बाजूने सारख्या अंतरावर थेंब काढून घेतले. जी पहिलं थेंब आहे हा, याला पण थेंबच समजायचा. हा पहिला थेंब आहे तो हे 3 सोडून द्यायचे आणि तिसऱ्या याच्यावर घ्यायचा. म्हणजे हा पकडून 1 2 3 हे झाले 3 सोडून द्यायचे आणि तिसऱ्या याच्यावर जे पहिलं आहे ती लाईन घ्यायची. हे तिसऱ्यातलं पहिलं हे, त्यानंतर हे 2 नंबर, हे 1 आणि हे शेवटचं हे 3 नंबर, हे 3 सोडून द्यायचे. वरचे 3 सोडायचे आणि खालचे हे जे 3 आहे हे या वरच्या याच्यावर आले पाहिजे. सुरुवात शेवट या पद्धतीने हे आले पाहिजे. आता ही सुरुवात तर ही शेवट. ही पण रांगोळी सोपी आहे, दिसताना खूप कठीण वाटते पण सोपी आहे हे पण. हे पहिलं, हे शेवटचं. अगोदर या पद्धतीने जोडून घ्यायचे, नंतर दुसऱ्या बाजूने. हे सर्व काढल्यानंतर या पद्धतीने दिसेल. आता परत सुरुवात शेवट या पद्धतीने करायचं आहे. हे आहे हे सुरुवात. आपोआपच डिझाईन तयार होत जाते. त्यानंतर परत हे असं जोडताना फक्त एक काळजी घ्यायची, हे 3 आहे तर हे 3 इथे जोडले गेले पाहिजे. हे 3 ह्या 3 ज्या लाईन आहेत ह्या परफेक्ट दिसतात आपल्याला, पण इकडे थोडंसं चुकतं बऱ्याच वेळा असं होतं या रांगोळीमध्ये. तर सुरुवात इथून करायची, हे जे आहे ही लाईन इथून करायची. त्यानंतर हे 2 लक्षात घ्यायचे की हे 2 आहे आणि तिसरा आता इकडे इकडे एक तर जोडू शकत नाही, त्यामुळे इकडे, तर हे लक्षात ठेवायचं, बाकी हे तर लक्षात राहतच.
या रांगोळीचं नाव गायत्री पद्म आहे. आता याच्यामध्ये रंग भरताना हे जे फूल आहे हे असं भरू शकता किंवा थोडंसं वेगळ्या पद्धतीने जर भरायचं असलं तर तो पण भरू शकता. फक्त जी रंगाची रंगसंगती आहे ती परफेक्ट यायला पाहिजे. मी रंग या पद्धतीने भरले. हा जो पूर्ण आहे हा जरा असा केला असता तर थोडंसं मला वेगळं वाटलं, म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. मी याच्यामध्ये वापरले 4 कलर. हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे, हा निळा आहे आणि हा मोरपंखी आहे. व्हिडिओमध्ये थोडंसं सारखे वाटतात ते. आणि लाल पिवळा हा. तर रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरू शकता किंवा कसे भरायचे आहे हे जे आहे हे पूर्ण करू शकता किंवा मग हे एक साईड पूर्ण करू शकता, ही दुसरी साईड वेगळी करू शकता. तर आवड आहे आपापली कशा पद्धतीने रंग भरायचा तर त्याच्यानुसार. तर या पद्धतीने ही रांगोळी कंप्लीट झाली. खूप सोपी आहे, काहीच कठीण नाही. वाटताना आपल्याला खूप कठीण वाटते ती. तर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत, धन्यवाद.